अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही जर महाशिवरात्रीचा उपवास करणार असाल तर त्यासाठी काही साधे सोपे नियम आहेत, तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला ज्या व्यक्तींना महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे त्यांनी सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करायची आहे. स्त्रियांनी सुशोभित होऊन आपल्याला नित्यप्रमाणे देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय पाण्याने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर तुम्हाला 108 बेलपत्र मिळाले तर 108 बेलपत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये महादेवांची नावं दिलेली आहेत, तर पिंडीवर ते नावं बोलत बोलत एक एक बेलपत्र वाहून घ्या, शमीपत्र वाहा. त्यानंतर धतुराचं फूल मिळालं तर ते तुम्ही वाहू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करायची आहे. ज्यांना मासिक धर्म आलेला आहे अशा स्त्रियांनी फक्त उपवास करा, देवाजवळ जाऊ नका, देवाची देवपूजा करू नका, लांबून नमस्कार करून घ्या. मनोमन तुम्ही मासिक धर्म जरी आलेला असला तरी आपण मनातल्या मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप या दिवशी सुरू ठेवा, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. ज्यांना सुतक झालेला आहे अशा लोकांनी सुद्धा उपवास करा, त्यांनी सुद्धा देवपूजा करू नका त्या दिवशी, त्यांनी सुद्धा मनातल्या मनात मंत्रजप नामस्मरण हे करत राहा. जे माहेरी आहेत अशा स्त्रियांनी तिथल्या जवळपासच्या मंदिरात जाऊन पूजा करा, काही हरकत नाही. आईकडे आहात म्हणून उपवास करा आणि त्यांच्या आईच्या देवघरामध्ये जरी पूजा केली महाशिवरात्रीची तरीसुद्धा चालणार आहे. हे काही आपल्याला आपण एखादं व्रत वगैरे म्हणजे करत नाही आहेत की 11 गुरुवारचं व्रत आहे मग ते चालणार नाही किंवा महालक्ष्मीचे गुरुवार करते ते चालणार नाही आईकडचं. पण तुम्ही ही साधी सरळ पूजा आहे महाशिवरात्रीची, एका दिवसाची ही पूजा तुम्ही तुमच्या आईकडे असले तरी तुम्ही ह्या सगळ्या सेवा ह्या करू शकता. त्यानंतर तुम्ही कुठे दुसरीकडे गावी गेलेले आहात, प्रवासात आहात, नामजप करत राहा, नामस्मरण करत राहा दिवसभर. जवळपास तुम्हाला एखादं मंदिर लागलं तर तिथे दर्शन घ्या, काहीही हरकत नाही. तर महाशिवरात्रीची पूजा करताना तुम्ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे आपल्या पूजेमध्ये महादेवांना तुळशीपत्र आपल्याला त्या दिवशी अर्पण करायचं नाही आहे. महादेवांना तुळशीपत्र चालत नाही. फक्त वर्षभरातनं फक्त एकच दिवस असतो वैकुंठ चतुर्दशी, त्या दिवशी फक्त हरिहर मिलन ज्याला म्हणतात त्या दिवशी फक्त महादेवांच्या पिंडीवर आपण तुळशीपत्र वाहत असतो आणि भगवान बाळकृष्णांना, विष्णूंना जे प्रिय आहे तुळशीपत्र, तर ते तुळशीपत्र आपण महादेवाच्या पिंडीवर वाहतो आणि बेलपत्र जे महादेवांना वाहतो ते आपण बाळकृष्णाला वाहत असतो. फक्त त्या दिवशीच आपण तुळशीपत्र महादेवांना वाहत असतो. म्हणून या दिवशी चुकूनही आपल्या पूजा सामग्रीमध्ये तुळशीपत्र घेऊ नका. महादेवांना तुळशीपत्र चालत नाही. त्यानंतर आपण अभिषेक करणार आहोत, तर अभिषेक करताना आपण दूध हे ताजं दूध घ्या नक्कीच, पण ते गरम नको. एक तर ते गरम करून त्याला थंड करून घ्या किंवा कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी चालेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाफ्याचं फूल. महादेवांना चाफ्याचं फूल देखील चालत नाही. तुम्ही दुसरं कुठलंही फूल महादेवांना वाहू शकता. त्यानंतर अक्षदा. अक्षदा या अखंड पाहिजे, लांब लांब अक्षदा, पूर्ण अक्षदा म्हणजे तांदूळ, तर हे तांदूळ पांढरे पाहिजे आणि पूर्ण पाहिजे. तुटलेला तांदूळ म्हणजे एका तांदूळाचे दोन तुकडे झालेले असतात कधी कधी, किंवा तसा तांदूळही मिळतो, तर तसा तांदूळ वाहू नका. अख्खं तांदूळ महादेवांना अक्षदा म्हणून वाहा. त्यानंतर बेलाची पाने. आता बेलाची पानेसुद्धा आपण जेव्हा विकत आणतो तर त्या लोकांनी अशी तोडलेली असते. त्यांना आता ऑब्व्हियसली एवढ्या क्वांटिटीमध्ये त्या बेलपत्र विकत असतात, तर खूप जास्त ते हे तुटलेले पानंसुद्धा त्यामध्ये निघत असतात. तर तुटलेलं पान महादेवांना वाहू नका. तीन पानं मिळून जे एक काडी असते महादेवाचं, ते बेलपत्र असतं, त्याला आपण बेलपत्र म्हणतो. तर ते बेलपत्र एक तिघं पानं चांगले असतील, तुटलेलं नसेल त्याच्यातलं एकही पान, तर ते महादेवांना वाहा, अन्यथा वाहू नका. तुम्ही बेलपत्राच्या ऐवजी तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक केला किंवा तुम्ही 108 तांदूळ महादेवांना वाहिले तरीसुद्धा चालतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक पूजेमध्ये आपण हळद, कुंकू, अक्षदा घेतो, तर चुकूनही कुंकू आपल्याला महादेवांना व्हायचं नाही आहे. महादेवांना कुंकू चालत नाही. तर आपल्याला महादेवांना भस्म लावायचं आहे. भस्म म्हणजेच पांढरे चंदन, आपल्याला त्याला गणगोईसुद्धा म्हणतात, तर ती आपल्याला महादेवांच्या पिंडीला ही लावायची आहे. तर या बारीक सारीक गोष्टी आहेत, सगळ्यांना माहितीच असतील, परंतु चुका होतात, माझ्याकडूनही होतात कधी, आणि ह्याच गोष्टी मी सुद्धा हे व्हिडिओ बनवताना शिकते आहे. तर करूया अशा प्रकारे सेवा आणि महाशिवरात्री ही साधी सरळ सोप्या पद्धतीने साजरी करूया. उपवास करा, फळहार घ्या. ज्यांना शक्य उपाशी राहणं शक्य होत नाही, जॉबला जातात किंवा ज्यांना लहान बाळ आहे किंवा वयस्कर व्यक्ती आहे, ज्यांना डायबिटीस, BP सारखे दुसरे काही आजार आहेत, मग उपवास करण्याची इच्छा आहे, त्यांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी चालेल. लाडू खा किंवा फळहार घ्या, दूध घ्या, चालेल. अशा पद्धतीने महाशिवरात्री साजरी करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.